Latur च्या आजीबाबांचा व्हिडिओ पाहून आपल्या सर्वांचे मन हेलावले. त्यांचे कष्ट आणि त्यांची जिद्द या दोन्हींना आमचा सलाम. पण आजीबाबा, चिंता करू नका. हाच संघर्ष कमी व्हावा आणि शेतकरी आत्मनिर्भर व्हावा, याच विचाराने Krishigati ने बनवला आहे इलेक्ट्रिक बैल. हे एक असे बहुउद्देशीय यंत्र आहे, ज्याद्वारे पेरणी, कोळपणी, फवारणी आणि अशी अनेक कामे सहज करता येतात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे याच्या बॅटरी चार्जिंगचा खर्च दिवसाला फक्त 10 रुपये आहे. याचबरोबर कृषीमणी IoT mobile ॲपद्वारे यंत्राची सर्व माहिती आणि सर्व्हिस सपोर्ट एका क्लिकवरती मिळतो. आमचं स्वप्न आहे की प्रत्येक लहान शेतकऱ्यासाठी शेती सोपी, परवडणारी आणि फायदेशीर व्हावी. म्हणूनच हे यंत्र महाराष्ट्र शासनाच्या MAHADBT पोर्टलवर स्वयंचलित विद्युत ॲग्रिकल्चरल टूलबार या नावाने सबसिडीवर उपलब्ध आहे. तर मग वाट कशाची बघतात? आजच कृषी विभागाच्या MAHADBT पोर्टलवरती फॉर्म सबमिट करा आणि अधिक माहितीसाठी 7030806000 या नंबरवर कॉल करा.